अगोदर घेतले दर्शन, संधी मिळताच दानपेटी घेऊन पसार. कपालेश्वर मंदिराबाहेरची दानपेटी चोरणारा भामटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. नाशिक. मिळालेली माहिती अशी की कपालेश्वर मंदिराबाहेरील परिसरात हनुमानाचे मंदिर आहे. गुरुवारी कपालेश्वर मंदिर ट्रस्टच्या कार्यालयात दानपेटातील पैशांची मोजणी सुरू होती. या दरम्यान एक चोरटा मंदिर परिसरात आला. त्याने हनुमान मंदिरात सुरुवातीला दर्शन घेतले. त्यानंतर त्याने मंदिराच्या बाजूला उभे राहून आजूबाजूच्या परिस्थितीचा अंदाज घेतला. आपल्याला कोणी बघत नाही हे लक्षात येताच चोरट्याने एक पिशवी काढली आणि ती दानपेटीवर टाकली. त्यानंतर चोरट्याने दानपेटी उचलून पोबारा केला. हा सर्व थरार मंदिराच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सीसीटीव्हीमध्ये एक संशयित चोरी करताना आढळून आला आहे. चोरट्यांनी मंदिरात देखील चोरी करण्यास सुरुवात केली आहे. सध्या ठिकठिकाणी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यात चोरट्यांनी आता मंदिर देखील टार्गेट केले आहेत. मंदिरातील दानपेटी फोडून तेथील रक्कम लांबवत आहेत. त्याचनुसार नाशिकच्या कपालेश्वर मंदिर परिसरातून दानपेटी चोरून नेल्याची घटना घडली आहे. भर दुपारच्या वेळी दानपेटी चोरून नेल्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. कधी मंदिरातील दानपेटी फोडून रक्कम लांबवली जाते तर कधी थेट दानपेटीच घेऊन जातात. तर मंदिरातील पितळी घंटा, देवावरची दागिने चोरून नेत असल्याचे प्रकार देखील समोर आले आहेत. त्यानुसारच नाशिकच्या कपालेश्वर मंदिर परिसरात असलेल्या मारुती मंदिरातील दानपेटी भर दुपारी एका तरुणाने चोरून नेली आहे. विशेष म्हणजे रस्त्यावर मंदिर असून येथे वर्दळ असताना दानपेटी चोरीला गेली आहे. भर दुपारी मारुती मंदिरातील दानपेटी चोरी झाली. यावेळी जवळच असलेल्या कपालेश्वर मंदिरात पोलीस, सरकारी अधिकारी आणि मंदिर ट्रस्टी यांच्या उपस्थित दानपेटीमधली भाविकांनी टाकलेल्या रकमेची मोजणी सुरू होती. याचवेळी मंदिर परिसरातून छोटी दानपेटी चोरीला गेली आहे. मारुती दर्शनाला मंदिरात येणाऱ्या भाविकांना दानपेटी न दिसल्याने हा प्रकार समोर आला. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. दरम्यान संपूर्ण घटना मंदिरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या सीसीटीव्हीमध्ये दिसत असलेल्या व्हिडिओमध्ये पांढरा शर्ट व पांढरी टोपी घातलेल्या तरुणाने मंदिरातून दानपेटी चोरी केली आहे. अगोदर या तरुणाने मारुतीचे दर्शन घेतले, त्यानंतर थोडा वेळ उभा राहून संधी मिळताच दानपेटी उचलून फरार झाला. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.